आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. Parbhani Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला आहे. पालम तालुक्यातील भोगाव येथे महादेव जानकर हे दर्शनासाठी गेले असता मराठा समाज बांधवांनी महादेव जानकर यांना काळे झेंडे दाखवून एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली आणि दर्शनासाठी जाण्यास रोखले. त्यामुळे जानकर यांच्यावर दर्शन न करताच माघारी फिरण्याचे नामुष्की ओढावली. महायुतीचे उमेदवार महादेव जानकर हे गुढीपाडव्याच्या औचित्य साधून परभणी जिल्ह्यातील विविध देवस्थानामध्ये दर्शनासाठी गेले होते. त्यांचा ताफा पालम तालुक्यातील भोगाव येथे जागृत देवस्थान असलेल्या मारुती मंदिराकडे जात असताना मराठा समाज बांधवांनी महादेव जानकर यांना भोगाव फाट्यावर रोखले आणि त्यानंतर काळे झेंडे दाखवून तीव्र निषेध करत एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी सुरू केली. यावेळी महादेव जानकर यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी जानकर गावामध्ये प्रचार करण्यासाठी आले नसून ते दर्शनासाठी आले आहेत असे मराठा समाज बांधवांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र महादेव जानकर यांना गावामध्ये जाऊ देणार नसल्याचे भूमिकेवर मराठा समाज बांधव ठाम राहिले. जवळपास पंधरा मिनिटे समजूत काढल्यानंतरही मराठा समाज बांधव आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्याने जानकर यांना दर्शन न करताच भोगाव फाटा येथूनच माघारी फिरण्याची वेळ आली. यावेळी महादेव जानकर यांनी आपल्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांना स्वतःहून माघारी परतण्याचा सल्ला दिला. दरम्यान महादेव जानकर यांनी आरक्षणाबाबत आपली भूमिका मांडली असल्याने जानकर यांना मराठा समाज बांधवांच्या विरोधाला सामोरे जावे लागले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. केवळ महाराष्ट्र बाबा राज के साथ जिंतूर.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती संभाजी महाराज की।
मी पण सात दिवस.
मराठा छत्रपती शिवाजी महाराज की। मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा गावात त्याला जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही.
जानकर साहेबाला गावात जाऊ देणार नाहीत आम्ही.